जय हरी माऊली. आपल्या सर्वांना दिंडीला जाण्याची उत्सुकता आहे. दिंडीचे नियोजन आता जवळपास पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्तानं हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी प्रसारित करत आहे. आपल्या यंदाच्या दिंडीमध्ये येणाऱ्या सर्व साधकांची व्यवस्था ही खाजगी लक्झरी बसेसने करण्यात आलेली आहे. याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी, कारण एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये दोन अडचणी निर्माण होतात. एक तर त्याचा व्यवहार हा त्या दिवशी तिकीट फाडून करायचा असतो आणि एस टी महामंडळाची बस एकदा पंढरपूरमध्ये सोडल्यानंतर येताना दुसरी बस मिळणं रात्री तुरापास्त होतं. म्हणून थोड्याशा तुटपुंज्या रकमेसाठी आपण हा अट्टहास धरू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. मुळातच आपण एस टी महामंडळाच्या पेक्षाही अत्यल्प दरात ही यात्रा काढलेली आहे. जखणगाववरून पंढरपूर आणि पंढरपूरहून जखणगावपर्यंत एस टी महामंडळाच्या बसेसला साडेसातशे रुपयाचं तिकीट आहे. आपण पाचशे पंचावन्न रुपयात सर्व गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यातच आपण भागून घेणार आहोत आणि म्हणून ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की नगरमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यासाठी आता थोडासा सर्व भाविकांचा आग्रह या दृष्टिकोनातून गुलमोहर रोडवरील आपल्या आनंद शाळेपाशी आपली बस उभी राहील आणि तिथे जवळपास दोनशेपेक्षा जास्त भाविक असल्याने सुमारे चारपेक्षा जास्त बसेस या Gulmohar road, pipeline road, professor चौक या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उभ्या राहतील आणि त्या दोन दिवस आधी प्रत्येकाला आपापल्या ठिकाणची बस नंबर आणि बसच्या ड्रायव्हरचा नंबर दिला जाईल, याची सर्वांनी कृपया दक्षता घ्यावी. यंदा एक अजून बदल करण्यात आलेला आहे की आपण बरोबर आठ वाजता निघण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून आपल्या दिंडीमध्ये पुढील उपक्रम हे यशस्वी करण्यासाठी आपल्याला वेळ मिळेल. आठ वाजता जर आपण निघालो तर आपण जास्तीत जास्त अकरा वाजेपर्यंत आपण साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत कमलादेवी मंदिरामध्ये असू. कमलादेवी मंदिरामध्ये यंदा जेवणाची व्यवस्था ही स्थानिक केटरिंगमार्फत करण्याचा विचार आपण करतोय, जेणेकरून तिथल्या तिथेच त्या भांड्याची किंवा त्या गोष्टींची विल्हेवाट लावणे सोपे जाते. आणि म्हणून सगळ्यांचं दुपारचं स्नेहभोजन हे कमलादेवी मंदिर माळावरती आपल्या श्री क्षेत्र करमाळा येथे होईल. तिथे एक छोटंसं प्रवचन, एक तासाचं प्रवचन आणि एक तासाचं भोजनविधी असा दोन तासाचा कार्यक्रम, ज्यामध्ये आपण निवांत दर्शन घेऊ शकतो त्या कमलादेवीचं. आणि बरोबर आपण एक वाजता पुढच्या प्रवासाला प्रस्थान केलं तर पुढे शंभर किलोमीटर अंतर आहे, परंतु गर्दीमुळे तीन तासाचा प्रवास होऊ शकतो. आपण जास्तीत जास्त चार वाजायच्या आत पंढरपूरमध्ये दाखल होऊ. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आपला जो प्रवास आहे, पायी प्रवास, हा देगलूरकर मठ नावाचा जो उंच पांडुरंगाच्या मूर्तीचा मठ आहे तिथून सुरू होईल. तिथे आपल्या पहिल्यांदा पहिल्यांदा त्या पांडुरंगाच्या पायापाशी आपलं रिंगण होईल, तिथे आपला हरिपाठ होईल. यंदा साऊंड सिस्टीमची जरा व्यवस्था बदलली थोडीशी, आपण यंदा आपली साऊंड सिस्टीम इथून नेण्याचा आपण प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याला या गोष्टीचा आनंद अधिक घेता येईल. प्रत्येकाने आपापल्याबरोबर टाळ आणावेत किंवा आपल्याला योग्य ते वारकऱ्याचं साहित्य शक्य होईल वाहने हे बरोबर घ्यावे. आपल्याला जाताना सात किलोमीटर आणि येताना चार किलोमीटर असा अकरा किलोमीटरचा पायी प्रवास आपला घडणारच आहे आणि तो घडलाच पाहिजे, कारण आपली ही दिंडी आहे, ही काही आपली सहल नाही किंवा ही एखादी पिकनिक नाही. आणि थोडासा पायी प्रवास केल्याचं भाग्य हे नक्कीच एकादशीच्या पर्वावर अकरा किलोमीटरचा हा पूर्ण होणारा प्रवास सहज होऊन जातो. म्हणजे त्यातली एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की जे लोक बसनी जातात आणि डायरेक्ट आपली खाजगी गाडी घेऊन जातात त्यांनासुद्धा किमान आठ किलोमीटरचा प्रवास करावाच लागतो. मग आपला तीन किलोमीटरचा एक्स्ट्रा प्रवास झाल्याने आपल्याला जर दिंडीचा एकादशीचा पर्वाचा आनंद अधिक मिळत असेल तर कुणीही याबद्दल गैरसमज करून घेऊ नये. आपण एका मोठ्या दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत की ज्यांचं स्वतःचं सगळं पथक आहे आणि त्या पथकाबरोबर आपण चालणार आहोत. त्यांच्या एकाड एक अशा पद्धतीने त्यांच्याबरोबर आपला आपलं हे सगळं जे सैन्य आहे वारकऱ्याचं हे त्यांच्याबरोबर चालणार आहे, जेणेकरून आपल्यालाही पावल्या खेळता येतील, आपल्यालाही चालता येईल, आपल्यालाही भजन समजेल, त्यांचं गायन आपल्याला ऐकून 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 आपल्यालाही गाता येईल. या दृष्टिकोनातून तो आनंद आपण घेत आहोत. आपल्याला जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत वाळवंटामध्ये जायचं आहे. वाळवंटामध्ये गेल्यानंतर आपण तिथे आंघोळ करणार आहोत, नंतर चंद्रभागेचं दर्शन करणार आहोत आणि चंद्रभागेच्या काठावरती तिथे आपल्याला एक व्यवस्थित असं कीर्तन सेवा आपल्यामध्ये होणार आहे की जी महत्त्वाची अशी पर्वणी आपल्याला लाभणार आहे. आणि रात्रीच्या भोजनाची व्यवस्था कशी करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत. आणि जर जमलंच तर प्रत्येकाला आपल्याला कमलादेवी मंदिरामध्ये जेवण झाल्यानंतर पुढच्या प्रवासामध्ये एक एक पॅकेट रात्रीच्या भोजनाचं वाटण्यात येईल, कदाचित तशी शक्यता वाटते. किंवा पंढरपूरमध्ये जर आपल्याला जेवणाची व्यवस्था करता आली एवढ्या गर्दीमध्ये, एखाद्या यात्रेमध्ये, एखाद्या दिंडी सोहळ्यामध्ये आपण जर प्रवेश झालो तर आपल्याला एखाद्या दिंडी सोहळ्यामध्ये भोजनाची व्यवस्था करता येऊ शक्य आहे. पण ते स्थानपरत्वे पावसाचा अंदाज घेऊन हे सगळ्या गोष्टी शक्य असतात. त्याचा अट्टहास धरण्यापेक्षा त्याच्या व्यवस्था आपण आपल्याबरोबर कॅरीबॅगमध्ये ठेवून प्रत्येकाला ती आधीच वाटून टाकली तर तो थोडासा ताण कमी होईल.
मग आपण नंतर तिथे पुंडलिकाचं दर्शन, तिथून पुन्हा पायवारी आपली त्या जिन्याने पायऱ्याने चढून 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 पुंडलिकाच्या मंदिरापासून तर पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत आपण नामदेव पायरीचं दर्शन घेणार आहोत. मुखदर्शनाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मंदिर प्रदक्षिणा सगळ्यात महत्त्वाचं या दिंडी सोहळ्यामध्ये मंदिर प्रदक्षिणा आपण रात्री बारा वाजता, एकादशीच्या रात्री बारा वाजता करणार आहोत. मंदिर प्रदक्षिणा झाल्याबरोबर बारा ते साडेबारा आपण बरोबर बारा वाजता मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर असू. साडेबारापर्यंत आपली प्रदक्षिणा पूर्ण होते आणि साडेबारा वाजता आपण परतीच्या प्रवासाला पायी दिंडीने पुन्हा गंतव्यस्थानाच्या ठिकाणी येणार आहोत. तो साधारणतः तीन चार किलोमीटरचा टप्पा एक तासात पार पडेल असा आपला रात्रीचा जास्तीत जास्त उशिरात उशिरा दोन वाजता आपण पंढरपूर नगरी सोडणार आहोत. म्हणजे येताना सहा तासाचा प्रवास जास्तीत जास्त धरला तर पहाटे सहा ते सकाळी आठच्या दरम्यान आपलं नगरमध्ये किंवा जखणगावमध्ये पुन्हा आगमन होऊ शकेल. आता यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, बरोबर साहित्य काय घ्यायचं, बरोबर काय काय आणायचं. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, दोन ड्रेस महिलांनी शक्यतो ड्रेस घालण्याचा प्रयत्न करा, कारण साडीमध्ये या चिखलाच्या वातावरणामध्ये किंवा गर्दीमध्ये या चालताना अडथळे निर्माण होतात, पडण्याची शक्यता असते. पुरुषांनी साधे पायजमे, शर्ट किंवा पॅन्ट शर्ट किंवा त्याच्यावर एखादा कोट जर्किन, पावसापासून संरक्षण करण्यासाठी एखादं रेनकोटसारखा प्रकार आपण बरोबर ठेवू शकतो. फोल्डिंग छत्री असेल तर त्याचाही वापर आपण करू शकतो. बरोबर एक पेन, छोटंसं आपलं आधार कार्ड बरोबर ठेवावं. आपला उघडं मोबाईल असेल तर त्या मोबाईलला वरून प्लॅस्टिकची पिशवी बरोबर घ्यावी. आपला नंबर लिहिलेला एक कागद आपल्याबरोबर असावा, आपल्या घरच्यांचे नंबर लिहिलेला. आणि प्रत्येकाने आपल्याकडं माझा आणि राईन साहेबांचा आणि अजून चार पाच नंबर तुम्हाला मी देईल आपल्या संयोजन समितीचे, त्यांचा नंबर तुमच्याकडे ठेवावा. बरोबर येताना ज्याला शक्य असेल त्यांनी एखादी शिदोरी आणली तर कदाचित ती शिदोरी आपल्याला कुठेतरी वापरता येईल. आणि समजा आपण वापरलीच नाही आपली शिदोरी तर तिथे एखाद्या भक्ताला ती देऊन टाकता येईल ना. तिथे येणारे पंढरपूरमध्ये अन्नदान करण्याचा जो प्रकल्प असतो तो चोवीस तास चालू असतो. आपण आणलेली भाकरी एखाद्याच्या कामाला येऊ शकेल, एखाद्या दिंडीत आपण देऊन टाकू. ज्याला शक्य त्यांनी बरं का, जे शहरी लोक असतील ज्यांना ते शक्य नसेल किंवा ज्यांना ती गोष्ट योग म्हणजे आवश्यक वाटत नसेल तर त्यांनी त्याच्या दृष्टिकोनातून बदल करण्याची आवश्यकता नाही. तर दुसरी गोष्ट अशी की ड्रेस कोड आपण जो म्हणतो की शक्यतो या दिंडीमध्ये हा सात्विक ड्रेस असावा. नंतर बरोबर घेताना एक पाण्याची बिसलरी बाटली की जी कधी फेकून देता येईल. काही लोक आपल्याकडची स्टीलची बाटली आणतात, ती बाटली आपण वाहत बसतो, त्या बाटलीचं वजन वाहत बसतो. अशा बाटल्या घ्यायच्या की डिस्पोजेबल तिथं केलं की ती बाटली परत आपल्याला घरी आणायची अपेक्षा ठेवायची नाही. किंवा हे जे शिदोरी घ्यायची म्हटलं ही फडक्यात बांधून घ्यायची, जेणेकरून ती फडकं गेलं आणि त्याच्यातला डबाही गेला तरी आपल्याला काही वाईट वाटणार नाही. आपण एखादा मौल्यवान वस्तू बरोबर नेतो आणि त्या वस्तू हरवल्या की दुःख करत बसतो. त्यापेक्षा आपली तुळशीची माळ बरोबर ठेवा, मंगळसूत्रसुद्धा घरी काढून ठेवा किंवा डुप्लिकेट मंगळसूत्र घाला, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आपण या दिंडीमध्ये भजन करणार आहोत, कीर्तन ऐकणार आहोत, प्रवचन ऐकणार आहोत, रिंगण करणार आहोत, पायवारी करणार आहोत. नंतर टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आपला हा सगळा प्रवास होणार आहे. आणि याच्याबरोबर आपले जे वादक गायक आपल्यामध्ये जे आहेत, आपल्यामध्ये जे कलागुण आहेत, काही भारुडकार आहेत, काही कीर्तनकार आहेत, काही प्रवचनकार आहेत, काही नकलाकार आहेत, काही कथाकार आहेत, या सगळ्यांना संधी मिळते रस्त्याने, गाडीमध्ये, बसमध्ये जाताना आपण आपल्या पद्धतीने करायचं. शक्यतो आपण अशा बसेस निवडायचा प्रयत्न करतोय की ज्यांच्याकडे माईक सिस्टीम असते, कारण हा प्रवास टोटल तीन दोन्ही सहा तासाचा जायचा आणि सहा तासाचा यायचा आहे. येताना तर सगळे झोपून येतील, पण जाताना सगळे पायी जातील, जागे राहतील. त्या दृष्टिकोनातून आपण हा विचार करतोय. अजून काही सूचना थोड्याफार प्रमाणात आवश्यक वाटत असतील तर त्या योग्य वेळी दिल्या जातील, पण सगळ्यांनी तयारी करा. आपले पाचशे पंचावन्न रुपये जमा झाल्याशिवाय आपलं नाव पक्कं झालं असं कुणी समजू नका. मी नंतर देईल, ऐन वेळा देईल असा प्रयोग कुणी करू नका. कृपया ही व्यवस्था करणं अवघड आहे, ती शक्य करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा.